आहे का? खूप सुंदर, सुंदर आणि सुंदर, अति सुंदर, फार सुंदर असे राहुल साहेबांनी गाणे गायलेले आहेत. आहे की नाही? दोन्हीही गाणे मला आवडली. तुम्हाला आवडली का?
हो हो हो, आवडली आम्हाला.
कोणालाच नाही, पण मला आवडली. ठीक आहे. गायक साहेब काय म्हणतात
माहितीच नाही.
की ही ज्योती रविवारच्या बाजारामध्ये मला भेटली. कशी? गुपचूप. कशी? हॅलो हॅलो, कशी भेटली? गुपचूप की पब्लिक मध्ये? पब्लिक मध्ये. क्या बात है. आता पब्लिक मध्ये दाना कसा बरं? दाण्यावर कसं गोंधून घ्यायचं?
दाण्यावर गोंत ना, गोंत ना, दाण्यावर का नाही गोंदत?
Point is lord
दाण्यावर गोंत.
lord,
भोसडीच्या मी ऐक ना, दाण्यावर गोंत
order order.
बडव्या, ऐक ना, दाण्यावर गोंत का नाही?
आहे का? एखादी बाई घरी असते तेव्हा तिच्याकडे दाण्यावर गोंधून घेईल, कारण दाना घरी असतो ना.
राहुलचे दाण्यावर गोंत का नाही?
दाणे काय घेऊन फिरते का बाई?
हा, वाडा कोलम, वाडा कोलम.
हा, कोलम दाना
हा,
इथं बासमती आहे.
तो लांबा आला, तो तो लांबा आला.
डायरेक्ट ते वाडा कोलम त्याला आता भेटला हो, पण इथं बासमती आहे ना, त्याचं काय आहे का? सुरुवातीला साहेबांनी सांगितलं की मी हा विषय दिलेला आहे, मुळात तो विषय चुकीचा आहे. रविवारी भेटायला वेळ देते मजला, नाही वेळ दिला तुझला. आता कधी म्हणता की बाजारामध्ये ही भेटली होती आणि मग हिनी काय घरी बोलवलं का मग? हॅलो बटन,
ए बटर,
आता गोंधळवाल्याला बाई दारातून चालल्यानंतर घरी बोलवते. बाजारात कशाला? बाजारात तिथं गेल्यावर गा गोंधळ
हा हा, बरोबर बरोबर.
ए गोंधळ
त्याची सगळी सारखी सरळ कर.
गोंधळ बाजारात गोंधून घेईल का? जर गोंधळवाला आला पूर्वीच्या काळी, त्यावेळी त्या काळी काय होतं माहितीये का? गोंधळवाले गोंधळ घ्या गोंधळ, ए बाई गोंधळ घे गोंधळ.
असं गल्ली गल्लीनी गावागावानी बोलत फिरायचे. आणि ए हॅलो, जर ती बाई बाजारामध्ये त्याला भेटते तर ती काय दाणे घेऊन सोबत जाते का? दाना दाना कशाला घेऊन जाईल? काय संबंध येतो? पैसे घेऊन जाईल ना, दाण्याचा काय संबंध आहे? मुळात विषय चुकीचा आहे, परंतु ठीक आहे. आणि साहेब म्हणतात की <laughs> दाण्यावर गोंधळ, बंधून आता गोंधण बिंधन काय नाही राहिला, आलाय टॅटो. गोंधणला इंग्लिशमध्ये टॅटो म्हणतात. मी क्लिअर करते, मला चुकीच्या विषय आवडतही नाही. गोंधणला इंग्लिशमध्ये टॅटो म्हणतात, मग तुम्ही टॅटो आणायचं ना, गोंधण कशाला आणलं? घे ना दाण्यावर टॅटो, वर घालो तो शॅटो, असं काहीतरी आणायचं. उगाच आंब्याला बंब आटो टॅटो आटो फाटो. हे आता दाण्याचा काय संबंध येतो? आता कुणी येतं का हो गोंधण घ्या? त्या आजीला विचारा, तिच्या काळात होतं. पण आता काय बाजारामध्ये पण बाजारामध्ये आपण जातो जेव्हा किंवा या यात्रेमध्ये पण कोण बसली असतील लोक ते टॅटो काढणारी, तर ते असे म्हणतात का तुम्ही दाणा घेऊन आला का, धरा दाण्यावर गोंदा म्हणतात का? या जत्रामध्ये पण टॅटोवाले भरपूर असतील, है की नाही? मी ते ए बाबा बस ना, शांत जरा, विषय काय कट करतो, शांत राहा ना, मला बोलायचंय, शांत राहा. तर ऐका, आणि रविवारी ही मला बाजारामध्ये भेटायला आली. कधी याच्या बायकोला जर कळलं ना, ही चोरून लपून भेटायला आली, चपलाशी मारली. आणि त्याला मला का म्हणला का त्याला, आणि हाय ना ते पण बायको निघून जाईल, जे हाय ना आता सध्याला ते पण निघून जाईल.
तुम्हाला का त्यांना नाही म्हणजे
माझा काय, मी वन मॅन भिडू आहे आणि वन मॅन आहे, वन मॅन शो आहे मी,
एक नंबर, एक नंबर,
मी वन मॅन आहे. मला पावर दाखवायला कोणाच्यातच ताकद नाही. मी सगळ्यांना असा गुंडाळून दिला फेकून. हा निकल या हटा जावन की घटा.
ऐक आता. आणि हॅलो साहेबांनी गाणं लिहितात साहेब, हे मलाही माहिती आहे. भूतकाळ कोण विसरत नसतं आणि वर्तमान कोण सोडत नसतं.
बरोबर, राईट. शाबास.
कळलं का? भविष्य काळात जगायचं असतं.
अरे कोलमला जात कोलमला जाती भरपूर बासमती एकच.
आहे का? आहे का? डरा डरा रा डा डा रे डरा रे डरा रे. साहेब काय म्हणतात? रविवारी भेटायला वेळ दिला तुझला. रविवारीच का? गोंधनवाला कधीही फिरतो, रविवारी, सोमवारी, गुरुवारी.
कधी कधी
हे स्पेशल आहे का काय? असो. रविवारी भेटाया वेळ दिला तुझला.
रविवारी भेटाया वेळ दिला तुझला, रविवारी भेटाया वेळ दिला तुझला.
येण्यास उशीर झालाय मजला.
उशीर झालाय मजला, येण्यास उशीर झालाय मजला.
कधीशी मी कधीशी मी लागलो या, कधीशी मी लागलो या गाठोड बांधू. आधी लागलो सामान बांधू बांधू. टाटा. प्लीज कोणी ते लाईट मारू नका इकडे. तुझ्या नाण्यावर गोंदू का दाण्यावर गोंदू?
तुझ्या दाण्यावर गोंदू, तुझ्या दाण्यावर गोंदू, तुझ्या दाण्यावर गोंदू, तुझ्या दाण्यावर गोंदू.
आहे का? आता आपलं शरीर आहे, दाण्यावर गोंदायचं का बोच्यावर गोंदायचं? आता आलात ना नवीन हिरोने बघा फॅशन कुठं इथं निघाली, इथं निघाली, इथं निघाली, दानाच दिसला का
बरोबर.
बरोबर बरोबर, राईट आहे.
हातावर? हे बघा, हे बघा, दाण्यावरच कसं काय? जे पण असेल ते त्यांचं आहे, त्यांना ती सवय आहे दाण्यावर गोंदत फिरायची.
तुझ्या कोलमवर गोंदू
असं
का तुझ्या बात.
दाण्यावर गोंदत फिरायची त्यांना आदत आहे, पण ते आपल्याला नाही. आपल्याला हातावर गोंदायची सवय आहे की नाही? हातावर, अरे हातावर नाव मी भीमाच गोंदिते.
असो, हे गाणं फेमस आहे, फक्त त्यांना इशारा दिलाय म्हणून म्हणायचं आहे. आहो गोंधनवाला हा आला भेटाया, गोंधनवाला हा आला भेटाया, लागला हा दीडशाना बळच भेटाया. आता ज्याला गोंदायचंय त्याची इच्छा असते ना, तो गोंधळवाल्याला बोलवेल, तो स्वतः सांगेल मला इथं गोंदायचंय. हा म्हणेल का डायरेक्ट तुझ्या दाण्यावर गोंदू? कसा काय? या, याचा संबंध कुठे येतो? याचा संबंध येतो कुठे? ज्याची त्याची इच्छा आहे. आता तुम्ही जर बाजार- बाजारात गेले तर तुम्ही म्हणणार ना त्याला मला इथं गोंदायचंय, हा कसा काय म्हणेल? चुकीचा विषय आहे
हा डायरेक्ट दाण्यावर येतो.
हा, चुकीचा विषय आहे. नाण्यावर गोंधू का दाण्यावर गोंधू, चुकीचा आहे. तो विषय वेगळा, पण हे विषय वेगळा आहे. म्हणून म्हणायचं काय, गोंधनवाला हा आला भेटाया.
गोंधळवाला हा आला भेटाया, गोंधळवाला हा आला भेटाया. अनिकेत गायकवाड.
गायकवाड साहेबाकडनं भेट आली, धन्यवाद. लागला हा मला हा बळच
लागला हा मला हा बळच भेटाया, लागला हा मला हा बळच भेटाया.
आहे का? जिथे मला गोंधन किंवा टॅटो मला स्वतःलाच काढायचं नाही, मग हा याचा बळाचाच काय आहे का? कैलास भाऊ, हे तुम्हाला विषय, कल्पेश भाऊ, हा विषय तुम्हाला एवढा आवडेल ना, खतरनाक विषय. आणि तुम्हाला माहिती आहे मी डेंजर फटाकडी आहे. चांगल्या भल्याचे असे फिरवलेत भाऊ रे, गार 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 टाक. म्हणून म्हणते काय, गोंधनवाला हा आला भेटाया.
गोंधळवाला हा आला भेटाया, गोंधळवाला हा आला भेटाया. विमानाचा ड्रायव्हर पोचाडे.
धन्यवाद. गोंधनवाला हा आला भेटाया,
गोंधळवाला हा आला भेटाया, गोंधळवाला हा आला भेटाया.
आहो लागला हा दीडशाना, दीडशाना येतो, अतिशहाणा पण नाही. लागला हा दीडशाना मला भेटाया.
लागला हा दीडशाना मला भेटाया, लागला हा दीडशाना मला भेटाया.
सया भाऊजी.
सया भाऊजी यांचं म्हणणं आहे, गोंधनवाला हा आला भेटाया,
गोंधनवाला हा आला भेटाया, गोंधनवाला हा आला भेटाया.
आहे का? लागला हा दीडशहाणा मला भेटाया.
मला भेटाया, लागला हा दीडशाना मला भेटाया.
मग काय, दाना माझा मी कसा कुणाला वाटू. कल्पेश भाई तुम्ही सांगा, असा दाना काय फुकट आहे का? याकी घ्या जा. हा? दाना मी माझा असा कुणाला वाटू, कारण त्या दाण्यावर फक्त माझ्या नवऱ्याचा अधिकार आहे,
एक नंबर, एक नंबर.
आहे की नाही? जोपर्यंत माझा नवरा म्हणत नाही की घरामधले दाणे जे आहेत ते बाहेर विक आणि नाही का टॅटो बिटो काही जे तुझं असेल ते शोक पाणी पूर्ण कर, माझ्या नवऱ्याचा अधिकार आहे. हे अंडल बंडल आले किती आणि गेले किती.
बरोबर. आओ जाओ तुम्हारा.
सया भाऊजी यांच्याकडनं पन्नास रुपये. गोंधनवाला हा आला भेटाया. ऐ, अरे माझ्याकडे बघा रे. कल्पेश कुडू ज्यांनी आज <laughs> कित्येक वर्षापासून मला या, या स्टेजवरती बोलवतात. गायक चेंज होतात पण मी होत नाही हो कधी. मी प्रथम त्यांचे आभार मानते, धन्यवाद. आणि स्पेशल दाण्यासाठी कल्पेश कडू काय म्हणतात बघा, गोंधनवाला हा आला भेटाया.
गोंधनवाला हा आला भेटाया, गोंधनवाला हा आला भेटाया.
मग काय लागला हा बळच,
लागला हा बळच आला भेटाया, लागला हा बळच आला भेटाया.
अहो गोंधनवाला हा आला भेटाया.
गोंधनवाला हा आला भेटाया, गोंधनवाला हा आला भेटाया.
मग काय गोंधनवाला हा आला भेटाया.
गोंधनवाला हा आला भेटाया, गोंधनवाला हा आला भेटाया.
मग काय लागला हा बळच मला खेटाया.
लागला हा मला मला खेटाया, लागला हा मला मला खेटाया.
मग काय दाना हा माझा मी कुणाला वाटू.
दाना माझा हा मी कसा सांगा वाटू. मग कारण मी पण कवीची कोणतर आहे ना हो. काय होती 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 आहे नाही हो. आता सामन्यात सामन्यात आहे नाही का? सामन्यात गायिका बाजूची आहे की नाही? मग काय, दाना माझा मी कसा कोणाला वाटू. मग हा काय म्हणतो माहित आहे का? ए ज्योती, ए बाळा, ए पिल्लू, ए जानू, ए ज्योती, तुझी कधी मी चाटू, तुझी कशी मी चाटू, ए तुझी कशी मी चाटू, तुझी कशी मी चाटू, तुझी कशी मी चाटू, तुझी कशी मी चाटू, तुझी कधी मी चाटू, तुझी कशी मी चाटू. खीर बनवली होती हो, ऐका, त्या ज्योतीने खीर बनवली होती खीर. त्या गोंधळवाल्याला आहे ना इतकी आवडली ना, जसा आला ना माझ्या दारात, बापरे एवढी भारी खीर. तुझी कधी मी चाटू, ऐ तुझी कधी मी चाटू, तुझी कशी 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 मी चाटू. जर ऐका उत्तर आवडलं असेल तर जोरदार अशा टाळ्या होऊन जाऊ द्या.
एक नंबर, एक नंबर.
आणि हे उत्तर मी लिहिलंय, क्या बात आहे, स्वतःच्या पोरानेच टाळ्या वाजवल्या. तुझी कधी मी चाटू, तुझी कशी मी, तुझी कशी मी चाटू, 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 चाटू चाटू.
खीर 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 काय?
माझ्या भावाकडे भरपूर असे पैसे, म्हणे ह्याला चाटायला दे पहिलं, त्याचं म्हणणं आहे. त्याच्याशिवाय सुधारणार नाही, कारण याला मी चाटायलाच दिलं नव्हतं. ओ हीच माझी चुकी झाली,
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
नाहीतर हा मला सोडून कधीच गेला नसता, तिथंच चाटत बसला असता. तुझी कधी मी चाटू, ऐ तुझी कशी मी चा-, हॅलो, तुझी कधी मी चाटू, तुझी कशी मी चाटू,
कशी मी चाटू, तुझी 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 कशी मी चाटू.
आहे का? हे उत्तर झालं. आता माझ्या गुरुनी काय लिहिलंय बघा. आता स्वतःच्या पोरालाच कटिंग आवडली, त्यांनी टाळ्या वाजवल्या, मला पैसे दिले. म्हणलं मम्मी पहिलं चाटायला दिला असता तर हा कशाला गेला असता आपल्याला सोडून.
एक नंबर, एक नंबर.
त्याचं सुद्धा म्हणणं आहे. आणि खूप तावा तावामध्ये कोरस करतोय, तुझी कधी मी चाटू,
चाटू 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 चाटू.
तुझी कशी मी चाटू,
कशी मी चाटू, चाटू, कशी मी चाटू, तुझी कशी मी चाटू, चाटू, कशी मी चाटू, तुझी कशी मी चाटू, चाटू.
तुझ्या नाण्यावर गोंदू. कुठे गेली रे पेन? माझीच पेन हिसकावून घेतो, किती भिकार चोट आहे बघा. हा, तुझ्या दा नाण्यावर गोंदू.
का तुझ्या दाण्यावर गोंदू.
सुट्टे. आता मी गाता गाता देऊ का? घ्या ना कोणाकडनं तर. तुझी कधी मी चाटू नाही, तुझ्या नाण्यावर गोंदू. इथं येऊन फुल ऍक्शन मध्ये तुझ्या नाण्यावर गोंदू. आणि मी लिहित होते कटिंग का तुझ्या दाण्यावर गोंदू.
दाण्यावर गोंदू, तुझ्या दाण्यावर गोंदू.
आहे का? ठीक आहे ना. दाण्यावर गोंद, नाण्यावर गोंद, नाहीतर कुठे बी गोंद, पण गोंद, पण गोंदन मला आला ना लाल घोटायला लगेच इकडं लाल घोट्या नाही का?
काही फरक नाही. बोल.
मग तोच गोंधन मला म्हणतो तुझी कधी मी, तुझी कधी मी चाटू. हे बघा थोबाड कसं व्हायला लागले कुत्र्याचं गो खाल्ल्यावर. ए राजा, कुत्र्याचं गो खाल्ल्यावर थोबाड नाही, कटिंग बरोबर नाही. कटिंग आवडली असेल तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
एक नंबर, एक नंबर.
बाळांनो, आम्हाला पाचच बस झाले, हजार तुम्हा तुमच्यावर घ्या. हा, तुझी कधी मी चाटू आहे का? आला लाळ हा घोटू, आला लाळ हा आणि काय माझ्या बायकोचं आसन, माझ्या बायकोचं तसन, माझं हे न माझं ते. कधी चुना लावून गेली माहिती पण नाही.
बरोबर आहे.
तुझी त्यांनी जर त्या गोंधणवाल्यानी त्या बायकोला असं भर भरून प्रेम दिला असतं ना, ताटात बसला असता ना, ती कशाला गेली असती आई घालायला?
बरोबर आहे.
कल्पेश, तुझी कधी मी तुझी कधी मी चाटू. आणि आता सगळा बाजार उठल्यावर म्हणतो तुझ्या दाण्यावर गोंदू, तुझ्या नाण्यावर गोंदू. पार बाजार उठला, पुरी जत्रा संपली आणि हा आता म्हणतोय तुझ्या नाण्यावर गोंदू का दाण्यावर गोंदू. ऐका माझे गुरु एकनाथ माळी यांची कटिंग ऐका. ज्या अर्थे सॉरी ऐका,
कोलमला भाव घसरला.
कॅमेऱ्यात काढतात त्याला फोटो म्हणतात.
बरोबर आहे.
कॅमेऱ्यात काढतात त्याला काय म्हणतात?
फोटो.
फोटो म्हणतात. फोटो फोटो म्हणतात, सॉरी फोटो म्हणतात, फोटो. आता जुनी लोक फोटो म्हणतात. अरे दादा थांब ना यार. कॅमेऱ्यात काढतात त्याला फोटो म्हणतात, लाडाचा लहान लेकराला छोटू म्हणतात, अंगावर काढतात त्याला टॅटू म्हणतात, आणि अशी सेक्सी गाणाऱ्याला गायकाला झाटू म्हणतात. अशी सेक्सी गाणाऱ्या गायकाला झाटू म्हणतात. माझे गुरु एकनाथ माळी म्हणतात काय काढतात सेल्फी आणि काढतात फोटो,
काढतात सेल्फी आणि काढतात फोटो, काढतात सेल्फी आणि काढतात फोटो,
काढतात पोरी पोर अंगावर टॅटू.
पोरी पोरी अंगावर टॅटो, काढतात पोरी पोरी अंगावर टॅटो,
काय काढतात? टॅटो. पण हे भलतच असो. काढतात सेल्फी आणि काढतात फोटो,
काढतात सेल्फी आणि काढतात फोटो, काढतात पोरी आणि काढतात फोटो,
काढतात पोर पोरी अंगावर टॅटू.
पोरी पोरी अंगावर टॅटो, काढतात पोरी पोरी अंगावर टॅटो.
पण तुलाच हाय फक्त गोंदायचा छंदू. ए राहुल, अरे तुलाच हाय फक्त गोंदायचा छंदू.
मुझसे शादी करोगी?
इकडे बघ. हॅलो हॅलो हॅलो, दाण्यावर ना, दाण्यावर. तुलाच हाय फक्त गोंदायचा छंदू. गोंदायची आवड आहे ना त्याला जास्त, टॅटोवाल्याला नाही, सॉरी, गोंधळवाल्याला. तुलाच हाय फक्त गोंदायचा छंदू. ए पहिले तुझ्या बाबूवर गोंदू, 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 पहिल्या बाबूवर गोंदू, पहिल्या बाबूवर गोंदू, गोंदू, तुझ्या बाबूवर गोंदू. तुलाच हाय फक्त गोंदायचा छंदू. ऐ पहिले पहिले तुझ्या बाबूवर गोंदू. पहिले बाबू छोटा आहे ना अजून,
छोटा आहे अजून, अजून छोटा आहे का?
काय नाही ढिला आहे तो. पहिले तुझ्या बाबूवर गोंदू, दाण्यावर गोंदू, बरोबर की नाही? गोंदायचा, गोंदायची आवड आहे त्याला जास्त. पहिले याच्या बाबूवर बाबूवर गोंदू, गोंदू, बाबूवर गोंदू, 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 बाबूवर गोंदू.
सया भाऊजी शंभर रुपये.
धन्यवाद. तुलाच हाय फक्त गोंदायचा छंदू. पहिले याच्या बाबूवर गोंदू. कारण मला ही आवड आहे ना. पहिले याच्या, पहिले याच्या, तुला बघायचं का इकडे बघ तो बँजो असा. पहिले याच्या बाबूवर गोंदू, पहिले याच्या बाबूवर गोंदू, बाबूवर आहे का? लक्ष असू द्या. थांब रे, थांब, संविधान थांब बाळा.